स्वागत आहे आपलं सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 13 ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला. NCRB report 2023 नुसार भारताचे सर्वात सुरक्षित शहर कोणते बनले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कोलकाता. डिटेलमध्ये समजून घेऊ. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो म्हणजे NCRB 2023च्या अहवालानुसार कोलकाता हे भारतातील सर्वात सुरक्षित शहर बनले आहे. हे सलग चौथे वर्ष आहे ज्यात कोलकाताने हे स्थान मिळवले आहे. कोलकाता प्रति लाख लोकसंख्येमागे फक्त 83.9 संज्ञेय गुन्हे नोंदवले गेले, जे देशातील सर्वात कमी आहेत. यानंतर सर्वात सुरक्षित शहरांच्या यादीत हैदराबाद, पुणे, मुंबई आणि कोयंबतूर यांचा समावेश आहे. हा डेटा देशातील 20 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या 19 मोठ्या शहरांवर आधारित आहे. तर सर्वात असुरक्षित शहरांमध्ये प्रथम स्थान कोची शहराचे आहे, दुसरे स्थान दिल्लीचे आहे, तिसरे स्थान सुरतचे आहे, चौथे स्थान जयपूरचे आहे आणि पाचवे स्थान पटनाचे आहे. ही या अहवालानुसार भारतातील सर्वाधिक असुरक्षित शहरे ठरली आहेत, ज्यात सायबर, आर्थिक आणि महिलांविरुद्ध गुन्ह्यांचे प्रमाण जास्त आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा. भारताचा पहिला एकीकृत कॉमन मोबिलिटी ॲप कोणता आहे? योग्य उत्तर आहे मुंबई वन. डिटेलमध्ये समजून घेऊ. मुंबई वन हे भारताचे पहिले एकीकृत कॉमन मोबिलिटी ॲप आहे, जे 8 ऑक्टोबर 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लॉन्च केले. हे ॲप मुंबई महानगर प्रदेशातील 11 सार्वजनिक वाहतूक सेवा, जसे की metro, monorail, local train, bus आणि टॅक्सी एकाच डिजिटल प्लॅटफॉर्मवर एकत्र करते. या ॲपमुळे प्रवाशांना एकाच QR कोडवर सर्व वाहतुकीची डिजिटल तिकिटे खरेदी करण्याची सुविधा मिळते. तसेच प्रवास नियोजन, रिअल टाईम अपडेट्स आणि डिजिटल पेमेंट्सही करता येतात. ॲपमध्ये आपत्कालीन SOS सुविधा असून प्रवाशांची सुरक्षा सुनिश्चित केली आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा. इंग्लिश प्रीमियर लीगने भारतातील आपला अधिकृत ब्रँड अँबॅसेडर कोणाला नियुक्त केले आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे संजू सॅमसन. इंग्लिश प्रीमियर लीगने भारतातील आपला ब्रँड अँबॅसेडर म्हणून भारतीय क्रिकेटपटू संजू सॅमसन यांची नियुक्ती केली आहे. संजू सॅमसन हे लिव्हरपूल FCचे मोठे चाहते असून फुटबॉलप्रती त्यांचे प्रेम आणि क्रीडाप्रेमी म्हणून त्यांची ओळख ही EPLच्या भारतातील वाढत्या उपस्थितीसाठी उपयुक्त ठरणार आहे. इंग्लिश प्रीमियर लीग ही इंग्लंडची सर्वोच्च फुटबॉल लीग आहे. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा. आंतरराष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे 11 ऑक्टोबर. सविस्तर समजून घेऊ.
आंतरराष्ट्रीय बालिका दिवस दरवर्षी 11 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस मुलींच्या हक्कांवर जागरूकता वाढविण्यासाठी, त्यांचे शिक्षण, आरोग्य आणि करिअरच्या संधींना प्रोत्साहन देण्यासाठी आणि लैंगिक समानता वाढविण्याच्या उद्देशाने साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांनी 19 डिसेंबर 2011 रोजी हा दिवस अधिकृतरित्या 11 ऑक्टोबरला घोषित केला आणि पहिल्यांदा 2012मध्ये हा दिवस साजरा करण्यात आला. 2025ची थीम आहे "The Girl I Am, the Change I Lead: Girls on the Front Lines of Crisis." तर राष्ट्रीय बालिका दिवस हा 24 जानेवारीला साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न पाचवा. भारतीय सैन्याने शत्रूंचे ड्रोन रिअल टाईममध्ये शोधून, ट्रॅक आणि नष्ट करण्यासाठी कोणती प्रणाली विकसित केली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सक्षम. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारतीय सैन्याने शत्रूंचे ड्रोन रिअल टाईममध्ये शोधून, ट्रॅक करून आणि नष्ट करण्यासाठी सक्षम म्हणजे Situational Awareness for Kinetic Soft and Hard Kill Assets Management ही प्रणाली विकसित केली आहे. ही स्वदेशी ड्रोनरोधी ग्रीड आहे, जी जमिनीपासून 3000 मीटर उंचीपर्यंत हवाई क्षेत्रातील ड्रोनच्या हालचालींवर लक्ष ठेवू शकते. सक्षम प्रणालीमध्ये सॉफ्ट आणि हार्ड किल दोन्ही यंत्रणा आहे, ज्यामुळे ड्रोनला तत्काळ निष्क्रिय करता येणार आहे. ही प्रणाली आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करते आणि भारतीय सेनेच्या सुरक्षित डेटा नेटवर्कवर आधारित आहे, ज्यामुळे सर्व युनिट्सना रिअल टाईम माहिती मिळते. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवलचे आयोजन कुठे करण्यात आले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गोवा. स्पष्टीकरण पाहू. आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवलचे आयोजन ऑक्टोबर 2025मध्ये गोवा, पणजी येथे करण्यात आले होते. हा महोत्सव दिव्यांग व्यक्तींच्या प्रतिभा, सशक्तीकरण आणि सामाजिक एकीकरण यावर भर देणारा एक जागतिक स्तरावरील समावेशक उत्सव होता. याचा हेतू दिव्यांग व्यक्तींच्या कल्याणासाठी आणि सर्वसमावेशकतेला प्रोत्साहन देणे होता आणि 2025ची ही तिसरी आवृत्ती होती. तसेच आंतरराष्ट्रीय पर्पल फेस्टिवल 2025मध्ये भारतातील पहिली क्लाउड आधारित IVRS म्हणजे Interactive Voice Response System for Disability Information Line he launch करण्यात आली, ज्याचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना माहितीची सहज उपलब्धता आणि त्यांच्या सक्षमीकरणाला प्रोत्साहन देणे हा होता. नंतरचा प्रश्न, प्रश्न सातवा. रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, वरीलपैकी सर्व. डिटेलमध्ये समजून घेऊ. रसायनशास्त्राचा नोबेल पुरस्कार 2025 जपानच्या सुसुमू कितागावा, ऑस्ट्रेलियाच्या रिचर्ड रॉबसन आणि अमेरिकेच्या उमर एम याघी यांच्या संयुक्त संशोधनाला देण्यात येणार आहे. त्यांना हा पुरस्कार मेटल ऑर्गॅनिक फ्रेमवर्क्स या नव्या आण्विक संरचनेच्या विकासासाठी प्रदान करण्यात येणार आहे.
या तंत्रज्ञानाचा उपयोग हवामान संरक्षण, प्रदूषण नियंत्रण, ऊर्जा साठवण आणि औषध निर्मितीसारख्या क्षेत्रात होऊ शकतो. हा पुरस्कार स्टॉकहोम, स्वीडन येथे 10 डिसेंबर रोजी प्रदान केला जाणार असून या पुरस्काराची रक्कम 11 मिलियन स्वीडिश क्रोनर इतकी आहे. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. नितीन गडकरी यांनी भारताचे पहिले खाजगी इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशनचे उद्घाटन कुठे केले? योग्य उत्तर आहे सोनीपत, हरियाणा. डिटेलमध्ये समजून घेऊ. नितीन गडकरी यांनी भारताचे पहिले खाजगी इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशनचे उद्घाटन हरियाणातील सोनीपत येथे केले. हे देशातील पहिले व्यावसायिक इलेक्ट्रिक ट्रक बॅटरी स्वॅपिंग आणि चार्जिंग स्टेशन आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश मालवाहतूक क्षेत्रात इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढवणे आणि कार्बन उत्सर्जन कमी करणे हा आहे. नितीन गडकरी हे केंद्रीय रस्ते, वाहतूक आणि महामार्ग मंत्री आहेत. पुढचा प्रश्न. प्रश्न नववा. 69व्या राष्ट्रीय स्कूल खेळ 2025चे आयोजन कुठे करण्यात आले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे श्रीनगर, जम्मू आणि काश्मीर. स्पष्टीकरण समजून घेऊ. 69व्या राष्ट्रीय स्कूल खेळांचे आयोजन 2025मध्ये जम्मू आणि काश्मीर राज्याच्या श्रीनगर शहरात करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन 6 ऑक्टोबर 2025 रोजी जम्मू आणि काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी TRC football ग्राउंडवर केले. या स्पर्धेत भारतभरातून 30 संघ सहभागी झाले आणि 4000हून अधिक विद्यार्थी खेळाडू उपस्थित होते. या स्पर्धेत फुटबॉल, कुस्ती, तायक्वांडो, बॉक्सिंग, वुशू आणि इतर खेळांचा समावेश होता. ही स्पर्धा स्कूल गेम्स फेडरेशन ऑफ इंडियाच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. लास्ट क्वेश्चन. प्रश्न 10वा. युनेस्कोच्या नव्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे खालिद अल एनानी. डिटेलमध्ये समजून घेऊ. युनेस्कोच्या नव्या महासंचालकपदी मिस्रचे माजी पर्यटन आणि प्राचीन वस्तू मंत्री खालिद अल एनानी यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. ते वर्तमान महासंचालक ऑड्रे अझोले यांचे स्थान घेणार आहेत. खालिद अल एनानी हे युनेस्कोच्या महासंचालकपदी नियुक्त होणारे अरब आणि मिस्रचे पहिले नागरिक आहेत. युनेस्कोबद्दल समजून घेऊ. युनेस्को म्हणजे United Nations Educational, Scientific and Cultural Organization. याची स्थापना 16 नोव्हेंबर 1945मध्ये झाली होती. मुख्यालय पॅरिस, फ्रान्स येथे आहे. एकूण सदस्य देशांची संख्या 194 आहे आणि 11 सहयोगी सदस्य देश आहेत. सध्याचे महासंचालक आहेत ऑड्रे अझोले आणि यांचे स्थान खालिद अल एनानी घेणार आहेत. भारत 1946मध्ये युनेस्कोचा सदस्य बनला. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.